नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत एका नाटकबाज सासूची कहाणी, जी सुनेला सगळ्यांसमोर अगदी प्रेम करण्याचं, जीव लावण्याचं नाटक करत होती, पण जेव्हा ती घरात एकटी असायची तेव्हा तिला ती किती त्रास द्यायची आणि सुनेने कशा पद्धतीने या गोष्टीचा पर्दाफाश केला. चला तर मित्रांनो, हे व्हिडिओमध्येच ऐकूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. धारा अंगणात कपडे वाळत घालायला उभी होती. थंडीच्या वाऱ्याने तिचे केस उडत होते, हात थोडे गारठले होते. तेवढ्यात मागून एक उबदार शॉल तिच्या खांद्यावर अलगद पडली. थंडी वाढलीय ग, एवढं गार वाऱ्यात उभं राहू नये, हे घे शॉल. सोयराबाईचा आवाज मृदू, पण त्यात एक आईची काळजी मिसळलेली होती. आई, तुम्ही इतकं लक्ष देता माझ्यावर, कधी वाटतच नाही मी इथे नवीन आहे. खरंच तुमच्यासारखी सासू मिळणं म्हणजे भाग्य. सोयराबाई हसल्या, तिच्या गालावर प्रेमळ आठ्या उमटल्या. आपलं नातं सासू सुनेचं नाही ग, आई मुलीचं आहे. नातं फुललं होतं, पण ही प्रेमळ दृश्य बाहेरून दिसणाऱ्या पडद्यावरची होती. घरातले सगळे सोयराबाईच्या प्रेमळ वागणुकीने भारावून गेलेले होते. विशेषतः मोठा मुलगा सुधीर, धाराचा नवरा. आई आणि धारा म्हणजे आदर्श सासू सून असं तो नेहमी अभिमानाने सांगायचा. पण खरं वास्तवात धारा एकटी असताना तिची सासू तिच्यावर हळूहळू मानसिक ताण टाकत होती. आज पोळी चांगली फुलली नाही, शिकलेली आहेस म्हणतेस पण घरकाम काहीच येत नाही, असं म्हणताना तिच्या आवाजात उपहास मिसळलेला असायचा. घरात कुणी नसेल तेव्हाच हे बोलणं चालायचं. धारा काहीच न बोलता खाली मान घालायची. हे लक्षात ठेव, सून म्हणजे घराचा आरसा असतो. घरातलं काही बिघडलं तर तूच जबाबदार असशील. धारा मनातल्या मनात विचार करायची, मी तर सगळं मनापासून करते, तरी आई का मला चुकीचं ठरवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाईंनी वरणात मीठ जास्ती घातलं आणि मुद्दाम पतीसमोर म्हणाल्या, धारा मीठ किती जास्त टाकते ग, काल पण मी सांगितलं होतं मीठ मोजून घाल, पण नाही, तुला ऐकायचंच नाही. धारा अवाक होऊन बघत राहिली. ती तर अजून वरणाच्या भांड्याजवळही गेली नव्हती. पती सुधीरने फक्त आईकडे पाहिलं आणि काही न बोलता नाश्ता करून निघून गेला. धारा तोंडावर पदर घेऊन आपले अश्रू लपवत राहिली. तिच्या आत हळूहळू तक्रारीचा गालबोट साचायला लागला होता. तासन तास ती एकटीच विचार करत बसायची, आई माझ्यावर प्रेम करतात की फक्त दाखवतात? सगळे माझ्यावरच का ओरडतात? मीच दोषी आहे का? पण त्या क्षणी ती काहीच बोलली नाही, फक्त सगळं आत साठवत राहिली. घरात एक कार्यक्रम ठरलेला होता लक्ष्मीपूजनाचा. सगळे नातेवाईक येणार होते. स्वराने भरपूर तयारी केली, पण कार्यक्रमाच्या दिवशी सासू सगळ्यांपुढे जाहीर करत म्हणाल्या, धारा अजून शिकते आहे, मीच सगळी तयारी केली, नाहीतर तिला जमलं नसतं.
पाहुणे वा, किती हुशार आई आणि समजूतदार सासू असं म्हणत कौतुक करत गेले. धारा सर्वांसमोर हसली, पण त्या डोळ्यात पाणी दाटून आलं. त्या रात्रभर धारा झोपू शकली नाही. ती विचार करत होती, किती काळ मी असं गप्प राहणार? का मी आवाज उठवायचा नाही? प्रेमाचं रूप दाखवून सतत मानसिक त्रास द्यायचा हक्क कुणाला नाही. पण तरी ती म्हणाली, थांब, अजून थोडं सहन कर. कदाचित आई बदलतील. एके दिवशी धारा बाजारात गेली होती. तेवढ्यात सासूबाईंच्या मैत्रिणीचा फोन आला. तुझी सून किती ऐकून घेते ग, पण तू मात्र तिचं नाव खराब करतेस. हे धाराने ऐकले. सोयराबाईचा चेहरा काळवंडला. त्या रात्री धाराने पहिल्यांदाच स्वतः एक विचार केला, मी किती दिवस दुसऱ्यांसाठी खोटं सहन करणार? सकाळचे सात वाजले होते. धारा स्वयंपाकघरात पोळ्या करत होती. गॅसजवळ उभं राहून तिचा चेहरा पाणावलेला होता. गरम गॅसमुळे नाही, तर मनातल्या विचारांनी. सासूबाई आपल्या खोलीतून बाहेर आल्या आणि भांड्यातलं पीठ चाचपून म्हणाल्या, धारा, हे पीठ काय असं भिजवतात का गं? असं वाटतं लहान लहान कामसुद्धा तुला शिकवावं लागेल आता. धारा काहीच बोलली नाही. ती फक्त त्यांच्या चेहऱ्याकडे बघत राहिली, शांत, पण डोळ्यात शंभर प्रश्न. दुपारी बारा वाजता पाहुणे येणार होते. सोयराबाईंनी धाराला सांगितलं, तू फक्त फुलं घेऊन ये, बाकी मी सगळं सांभाळते. धारा नेहमीप्रमाणे विश्वास ठेवून बाहेर गेली. ती फुलं घेऊन परत आली तेव्हा सासूबाईंनी आधीच सगळं काम उरकलं होतं. पाहुणे बसले होते. सोयराबाईंनी हसून सगळ्यांना सांगितलं, धारा तर बाहेर गेली फक्त फुलं आणायला, बाकी सगळं मीच केलं. सून असावी अशी की घरकामात हातभार तरी लावेल. पाहुण्यांच्या हसण्याच्या आवाजात स्वराचं हृदय आवाज न करता तुटलं. त्या रात्री ती शांत झोपली नाही. डोळ्यासमोर तेच क्षण पुन्हा पुन्हा येत होते. मी काय चुकी केली? त्यांनीच मला बाहेर पाठवलं, तरीही मीच दोषी? दुसऱ्या दिवशी सासूबाई धाराला म्हणाल्या, आज तुझ्या मैत्रिणीचं लग्न आहे ना, तर वेळेवर जा. धारा खुश झाली. तिची शाळेपासूनची मैत्रीण, तिचं आज लग्न होतं. तिने ड्रेस प्रेस केला, गिफ्ट घेतली, तयार झाली आणि निघाली. पण संध्याकाळी घरी आल्यावर एक नवे नाटक सुरू होते. सुधीर नाराज होता. धारा, आई म्हणाली तू घरी काहीच न सांगता बाहेर गेली, सगळं काम आईवर टाकून. तुला काही जबाबदारीचं भान नाही का? धारा थरथरली. तिच्या हातातून पर्स खाली पडली. ती फक्त एवढंच बोलली, पण आईंनीच सांगितलं होतं. सुधीर तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत निघून गेला. सोयराबाई खोलीच्या कोपऱ्यात उभ्या होत्या. चेहऱ्यावर विजयाचं हास्य.
धाराच्या मनात आता काहीतरी उगम पावत होतं, एक नवा विचार. ती पुढच्या काही दिवसातच अगदी सावध झाली. सासू कशी कोणत्या वेळी बदलते, कोणाशी काय बोलते, कुठे खोटं सांगते, हे सगळं तिने लक्षपूर्वक पाहायला सुरुवात केली. एके दिवशी सासूबाईंनी आवाज चढवून एक नाटक रचले. तुझ्यामुळे सुधीरचा डब्बा उशिरा गेला, आज त्याला किती राग आला आणि मीच चूक होते वाटतं, अशी सुनेला एवढं मोकळं ठेवलं. धारा शांत होती, तिने काही उत्तर दिलं नाही. ती आपल्या खोलीत गेली, मोबाईल हातात घेतला, व्हॉइस रेकॉर्ड ऑन केलं आणि स्वतःशी बोलली, आजपासून प्रत्येक खोटं, प्रत्येक फसवणूक मी टिपून ठेवणार आहे, कारण पुराव्यांशिवाय खरंही खोटंच ठरतं. धाराने एक साखळी तयार केली, फसवणुकीवर पुराव्यांची. एक नवीन दिवस, एक नवा प्लॅन सासूचा. यावेळी त्यांनी प्रयत्न करून सगळ्या नातेवाईकांना घरी बोलवलं. धारा त्या दिवशी थोडी आजारी होती. सासूबाईंनी हसत हसत सगळ्यांना सांगितलं, धारा आता खूप कंटाळा करते कामाला, सतत फोनमध्ये गुंग असते, घर असं चालत नाही बाई. धारा नुकतीच खोलीतून बाहेर आली आणि तिने सगळ्यांच्या नजरा स्वतःवर जाणवताच एक दीर्घ श्वास घेतला. तिचा मोबाईल तिच्या हातात होता. तिने क्लिक केलं, टीव्हीला कनेक्ट केला. आता सगळ्यांना त्या दिवशीचा एक व्हिडिओ दाखवत होती. सोयराबाई धाराला म्हणत होत्या, तू आराम कर, पाहुण्यांचं सगळं मी बघते, तुला त्रास होईल. टीव्हीवर ऐकू आलं, धारा तू कामाला लागलीस की सगळ्यांना वाटतं मीच तुला दमवते, म्हणूनच तू आराम कर. सगळं घर स्तब्ध झालं. सोयराबाईंचा चेहरा पहिल्यांदाच कोसळलेला होता, पण हा व्हिडिओ फक्त त्याची सुरुवात होती. धाराने पुढे अजून काही रेकॉर्डिंग्स, काही बोलणे आणि एका मैत्रिणीला फोनवर सासूने केलेली बदनामी, सगळं काही जतन करून ठेवलेलं होतं. सोयराबाईंना काय बोलावे आणि काय नाही हे सुचेनासे झाले. सगळे नातेवाईक त्यांच्या तोंडाकडे पाहत होते. धाराचं शांत वागणं आता बदलत होतं. ती अजूनही आदराने बोलायची, पण आता तिच्या आवाजात एक शांत पण तीव्र ठामपणा असायचा. आई, तुमचं प्रेमाचं नाटक सुंदर आहे, पण मी आता प्रेक्षक नाही, मी सत्याची भूमिका घेणार आहे. सोयराबाईंना या खेळातला धोका समजायला लागला. धारा फक्त सहन करणारी नाही, तर आता आवाज उठवणारी होती. रात्रीचे दहा वाजले होते. घर शांत झालं, पण धाराच्या मनात वादळ उठलेलं होतं. तिने मेणबत्ती लावली. ती विचार करत होती, ज्या लोकांवर आपण प्रेम करतो त्यांच्याकडूनच झालेली फसवणूक ही सर्वात खोल जखम देते. पण आता माझा एक एक श्वास सत्यासाठी राहील. तिच्या टेबलावर एक फोन ठेवलेला होता. त्यात फोल्डर्स होते.
ती आता एक मिशनवर होती. एक साधी, गोड बोलणारी, नम्र स्वरात आता शांत लढाईची योद्धा झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठला सासूबाईंनी पुन्हा एक नवा खेळ मांडला. त्यांनी मोठ्या आवाजात सुधीरला बोलावलं. सुधीर, मला एक विचार. काल रात्री धारा माझ्यावर खूप ओरडली. तू नसताना तिने माझ्याशी खूप उद्धटपणे वागली. सुधीर चपला काढतच होता. त्याचा चेहरा तात्काळ बदलला. तो रूममध्ये जाऊन म्हणाला, धारा, तू आईवर ओरडलीस का? धाराने डोळे स्थिर ठेवले. तिने मोबाईल काढला. सुधीर, आई काय म्हणाल्या ते मी ऐकलं. पण ऐक, माझ्याकडे काल रात्रीचं रेकॉर्डिंग आहे. तिने तो व्हॉइस प्ले केला आणि त्या आवाजात ऐकू आलं, धारा, तूच चुकीची आहेस. माझं ऐकणार नसशील तर यात काही फायदा नाही. तू माझं मन खातेस रोज. धाराने सुधीरकडे पाहिलं. हा उद्धटपणा आहे की मी त्यांना प्रतिउत्तर दिलं नाही. हा उद्धटपणा आहे की मी त्यांना प्रतिउत्तर दिलं नाही हे. सुधीर गोंधळला. तो काहीच बोलला नाही. धाराचं संयमी चक्र सुरू झालं होतं. तिने ठरवलं होतं, प्रत्येक वेळीस जिथे सासू खोटं बोलतील तिथे ती पुरावा ठेवणार आणि योग्य वेळी तो सादरही करणार. ती आता प्रत्येक गोष्ट अत्यंत शांतपणे टिपायची. सासूचा आवाज, तोंडी आदेश, फोन कॉल्स, पाहुण्यांसमोरचा अभिनय, सगळं काही. एका रविवारी घरात एक मोठा कार्यक्रम ठेवला होता. सुधीरच्या कंपनीतले वरिष्ठ अधिकाऱ्यांना जेवण होतं. सोयराबाई फारच उत्साही होत्या. धारा, लक्षात ठेव, चुकू नकोस. मोठ्या माणसांसमोर आदर दाखव आणि हो, मी सांगेन तेच बोलायचं. ठीक आहे? धारा फक्त हसली. मनात मात्र ती एक वेगळी तयारी करत होती. ती म्हणाली, हो आई, नक्की. त्या दिवशी सोयराबाईंनी पाहुण्यांसमोर असं भासवलं की त्यांनीच सर्व स्वयंपाक केला आहे, सगळी तयारी केली आहे. धारा फक्त नखरे करणारी, मोबाईलमध्ये राहणारी एक आळशी मुलगी आहे. पाहुणे गेले आणि दुसऱ्या दिवशी सुधीरने धाराला स्पष्टपणे म्हटलं, माझी इमेज घालवलीस तू. आई म्हणाली सगळं तिने केलं आणि तू फक्त केक करत बसलीस. धाराने गालातल्या गालात हसून मोबाईल उघडला. हा बघ सुधीर, त्या दिवशी आईंनी स्वतःच कॅमेरासमोर सांगितलं होतं, धारा तूच केक कर. पाहुणे म्हणाले होते तुझ्या हातचा केक खूप छान असतो, मी सगळे जेवण बनवते. ती क्लिप प्ले झाली. सुधीर शांत झाला. हे कुठून मिळवलंस तू? मी फक्त सत्य गोळा करत आहे सुधीर. मी सहन केलं कारण मला ह्या घरात प्रेम हवं होतं, पण आता मला फक्त न्याय हवा आहे. धाराची एक खास मैत्रीण रिंकी पत्रकार होती. ती धाराच्या ह्या प्रवासात तिला खंबीर पाठिंबा देत होती. एक दिवस धारा रिंकीला म्हणाली, मला समाजात अशा स्त्रियांसाठी एक मेसेज द्यायचा आहे, माझ्यासारख्या खोट्या आरोपांनी भरलेल्या सासवांकडून फसवल्या जाणाऱ्या मुलींसाठी. रिंकीच्या डोळ्यात चमक होती. धारा, आपण एक डॉक्युमेंटरी बनवूया. तू सर्व पुरावे दे, आवाज, व्हिडिओज, नाव गुप्त ठेव, पण ही गोष्ट लाखो लोकांपर्यंत पोचवू. धाराने होकार दिला. एका आठवड्यात डॉक्युमेंटरी तयार झाली. शीर्षक होतं, तिचं खरं तिच्या नजरेतून. चेहरा न दाखवलेला, पण पण प्रत्येक वाक्य सासूबाईंसारख्यांवर बाणासारखं लागत होतं. माझ्यावर आरोप झाले की मी आळशी आहे, पण स्वयंपाक मीच करत होते. मी दोषी ठरले की पाहुण्यांसमोर मी काहीही करत नाही, पण खोटं सांगितलं गेलं. ती डॉक्युमेंटरी सोशल मीडियावर व्हायरल झाली. घरातलं वातावरण बदललं. सासूबाईंना लोक विचारायला लागले, ती डॉक्युमेंटरीमध्ये तुम्हीच असल्यासारखं वाटतं आणि घरही तुमचंच वाटतंय, ती धारा आहे का? सासूबाईकडे उत्तरच नव्हतं. त्याच रात्री सासूबाई आणि धारामध्ये समोरासमोरचा सामना झाला. हे काय चालवलंयस तू धारा? माझी नाचकी करायची आहे तुला? धाराने शांतपणे उत्तर दिलं, आई, नाचकी सत्यामुळे होत नाही, ती खोटेपणामुळे होते. आणि तुम्ही माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून मी तो हजारांपर्यंत पोचवला. सुधीर सगळं पाहत होता. एक दिवस त्याने स्वतः आईसमोर कबूल केलं, आई, मी तुझ्यावर विश्वास ठेवत होतो, पण आता मला जाणवतं तूच आमचं नातं कमजोर केलंस. सोयराबाई काहीच बोलल्या नाहीत. त्या खुर्चीत बसल्या होत्या पाठमोऱ्या. त्यांच्या चेहऱ्यावर पराभव स्पष्ट दिसत होता. सकाळची वेळ होती. सोयराबाई दरवाजा उघडून पेपर उचलायला गेल्या. तेवढ्यात समोरच्या शेजारीन मालतीबाई म्हणाल्या, वा सोयराबाई, तुमच्या सुनेने छान काम केलंय बघा. आजच्या पेपरात तिच्या व्हिडिओबद्दल बातमी छापलीये. सोयराबाईंनी हातात पेपर घेतला. मुख्य बातमीच्या खालच्या बाजूला एक फोटो होता. समोरून चेहरा न दाखवलेली स्त्री आणि हेडलाईन, सुनबाईच्या डोळ्यातून सत्य, एका खोट्या नाटकबाज सासूचा पर्दाफाश. त्यांचा चेहरा फाटलेल्या वर्तमानपत्रासारखा झाला होता. आतून संतापाची धग उफाळून आली. धाराचा दिनक्रम चालू होता. शांत, संयमित. तिने एक छोटा यूट्यूब चॅनल सुरू केला होता, घरगुती हुशारी. तिथे ती अगदी घरगुती गोष्टी, सासरमधल्या समस्या, नातेसंबंधावर आधारित टिप्स देत होती. आणि सगळ्या व्हिडिओंचा मूळ गाभा असायचा तिचं स्वतःचं सत्य अनुभव. एक व्हिडिओ होता, तुमच्यावर चुकीचे आरोप झाले तर काय कराल? तिचं बोलणं थेट लोकांच्या हृदयात उतरत होतं. शांत रहा, प्रतिक्रिया देऊ नका, फक्त पुरावे गोळा करा आणि वेळ आल्यावर तेवढंच बोला, जास्तही नाही आणि कमीही नाही. एक दिवस घरात मोठा वाद झाला, कारण सुधीरने आता स्पष्टपणे आईला विरोध करायला सुरुवात केली होती.
आई, माझ्या बायकोबद्दल असं बोलणं थांबव. ती आता फक्त तुझी सून नाही, ती इतर अनेक महिलांसाठी प्रेरणा बनली आहे. सोयराबाईंनी आवाज चढवला, प्रेरणा? आणि ती जिला मी घडवलं? धाराने आतून येत ते ऐकलं. ती बाहेर आली आणि म्हणाली, आई, खरंच तुम्ही मला घडवलं, पण तुमच्या अडचणींनी, तुमच्या अपमानांनी आणि खोट्या आरोपांनी. ती थोडा वेळ थांबली. पण मी त्या गोष्टींना उपयोगात आणलं, नष्ट होण्यासाठी नाही, तर उभं राहण्यासाठी. पुढच्या आठवड्यात एक निमंत्रण आलं आहे, एका स्थानिक महिलांच्या कार्यक्रमात सन्मान म्हणून. कार्यक्रमाचं नाव होतं मूक बायका बोलल्या. धाराचं भाषण होतं. कार्यक्रमात सोयराबाईही होत्या. सुधीरने आग्रह केला होता. धारा स्टेजवर गेली. प्रेक्षक शांत. ती म्हणाली, मी त्या बायकांसाठी आहे ज्या दुसऱ्यांना खुश करण्यासाठी स्वतःचं मन मारतात. मी त्या बायकांसाठी आहे ज्या सासरच्या लोकांसमोर वाईट सून ठरतात, पण आतून तुटून जातात. माझी ही सासूबाई माझ्यावर खोटं बोलायच्या, पण मी निर्णय घेतला, मी त्यांचंच शस्त्र परत त्यांच्यावर वापरणार. त्यांनी नाटक केलं, त्यांनी आरोप केले, मी उत्तर रेकॉर्ड केली. त्यांनी पाहुण्यांसमोर वाईट दाखवलं, मी प्रत्यक्ष व्हिडिओ काढले. आणि सर्वात महत्त्वाचं, मी ही लढाई रागाने नाही लढली, तर शांत राहून शहाणपणाने लढली. सभागृह टाळ्यांनी भरून गेलं. सोयराबाई खुर्चीत बसल्या होत्या, पण त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. त्या रात्री धारा आणि सोयराबाई एकाच टेबलावर चहा पित होत्या. फारसं बोलणं नव्हतं, एक शांतता होती, पण रागाची नाही, विचारांची. सोयराबाईंनी शेवटी म्हटलं, धारा, तू जिंकलीस. मी प्रयत्न केला तुला लहान दाखवायचा, पण तू मोठी झालीस. धाराने पाहिलं आणि गूढ हसू तिच्या चेहऱ्यावर आलं. आई, मी तुम्हाला हरवायला नाही, तर समजवायला शिकलं. तुम्ही जशी नाटकं केलीत ती मी समजून घेतली आणि मग त्याच नाटकांचा वापर सत्यासाठी केला. त्या आठवड्यात घरात बदल दिसू लागले. सासूबाई धाराला आता पाहुण्यांसमोर अपमानित करत नव्हत्या. सुधीरने तिला ऑफिसमधल्या एका महिला सशक्तीकरण प्रोजेक्टमध्ये सहभागी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं, धारा आता स्वतःच्या आवाजावर गर्व करू लागली. संध्याकाळी एक दिवस धारा बाल्कनीत बसली होती. समोर सूर्य मावळत होता. ती विचार करत होती, माझ्या सासूने मला सर्वांसमोर खोटं आणि लहान करण्याचा प्रयत्न केला, पण मी मोठी झाले. मी आता त्यांना सडेतोड उत्तर दिलं आहे आणि इतर महिलांनाही माझ्यासारखे सशक्त बनवायचे आहे. धाराच्या संयमाने आणि चातुर्याने सगळं घर बदललं होतं.
सुधीर आता पूर्णपणे तिच्या पाठीशी उभा होता. तिच्या यूट्यूब चॅनलवर रोज नव्या महिला आपले अनुभव शेअर करत होत्या. पण एक गोष्ट अजून बाकी होती, सासूबाईंचं उघडपणे सत्य कबूल करणं. धारा फक्त तिचा सन्मान परत मिळवून थांबली नव्हती. तिला गरज होती की सोयराबाई त्यांच्या चुकांची कबुली देऊन इतर अनेक सासूंना एक नवा विचार देतील. आणि त्या संधीचं कारण ठरलं महिला सन्मान सप्ताह दोन हजार पंचवीस. स्थानिक एन जी ओ मिळून महिला सशक्तीकरणावर एक विशेष कार्यक्रम आयोजित करत होत्या. यामध्ये विशेष पाहुण्या म्हणून धारा आणि तिच्या सासूबाई सोयरा यांना एकत्र स्टेजवर आमंत्रित करण्यात आलं. सुधीरने सांगितलं, आई, हे तुझ्यासाठी आणि धारासाठी एक उत्तम क्षण आहे. सोयराबाई आधी गप्प होत्या. मनात अहंकाराची धग अजूनही होती. पण जेव्हा त्यांनी आपल्या काही जुन्या मैत्रिणींना म्हणताना ऐकलं की धाराचं भाषण बघितलं का, धाराचं भाषण बघितलं का, सोयरा वहिनीच्या घरची सुनेने असं काही करावं म्हणजे त्यांना किती त्रास दिला गेला असेल, तेव्हा त्यांचं मन हादरलं. मीच तिला त्रास दिला आणि आता माझ्यावरच उलट येतंय. त्या रात्री त्यांना झोप लागली नाही. हजारोंचा जमाव, स्टेजवर मोठे बॅनर, स्त्री शक्ती, संघर्षातून सन्मानापर्यंत. धारा सुंदर साडी नेसून आली होती, आत्मविश्वासाने भरलेली. सोयराबाई थोड्या अस्वस्थ, पण आतून काहीतरी निश्चित बोलण्याचा विचार करत. कार्यक्रम सुरू झाला. निवेदिकांनी धाराचं नाव घेतलं. टाळ्यांचा गडगडाट झाला. तिनं थोडक्यातच पण तिने थोड्याच शब्दात सगळ्या बायकांना सन्मान, संयम आणि सत्यावर विश्वास ठेवण्याचा सल्ला दिला. आता वक्तृत्व क्रम सोयराबाईंचा होता. ते माईकपाशी आल्या. काही क्षण गप्प राहिल्या. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. मी सोयरा देशमुख, एक सासू आणि होय, एक नाटकी सासू देखील. गर्दीत हलकीशी कुजबूज झाली. माझ्या सुनेवर मी आरोप केले, खोटं बोलले, तिला बदनाम केलं. पण ती शांत राहिली, संयम दाखवला आणि मी माझ्याच नाटकात हरले. त्यांनी डोळे पुसले. माझी सून धारा, तिच्या आवाजात इतकं सामर्थ्य होतं की माझा खोटेपणा टिकू शकला नाही. तिनं गोळा केलेले पुरावे फक्त साठवून ठेवले नाहीत, तर समोर ठेवले, माझ्यावर आरोप न करता. आणि हेच तिचं खऱ्या अर्थाने सामर्थ्य आहे. तयार भाषण टाळून त्या मनापासून बोलत होत्या. मला जेव्हा समजलं की समाजात इतरही सासूबाई माझ्यासारख्या नाटकबाज वागत आहेत, तेव्हा मला लाज वाटली. म्हणून मी आज हे कबूल करते, मी चुकीची होते आणि मी सगळ्यांसमोर माफी मागते. संपूर्ण सभागृहात शांतता होती. मग अचानक टाळ्यांचा जोरदार आवाज झाला.
त्या भाषणानंतर घरातील परिस्थिती पूर्ण बदलली. सोयराबाईंनी फक्त भाषण नाही केलं, तर त्यांच्या वागण्यातही मोठा फरक दिसायला लागला. आता त्या धाराच्या प्रत्येक यशात तिला आशीर्वाद द्यायच्या. त्यांच्या जुन्या सासूबाई मैत्रिणींना स्वतः फोन करून म्हणायच्या, मी बदलले, तुमची पण वेळ आली आहे. त्यांचं स्वतःचं एक छोटंसं सोशल मीडियाचं पेज त्यांनी धाराच्या मदतीने सुरू केलं, सासूबाईंचं मन, जिथे त्या समुपदेशन करत होत्या. धारा तिच्या नव्या यूट्यूब मालिकेसाठी विषय लिहित होती, सत्य सांगणाऱ्या सासूबाई, एका बदललेल्या नात्याची कहाणी. एकदा रात्री सुधीरनं विचारलं, धारा, तू एवढ्या खंबीरपणे सगळं कसं झेललंस? ती हसली आणि म्हणाली, कारण मी लढाईसाठी तलवार नाही तर शांतता आणि शहाणपण घेऊन उतरले आणि सत्य हे नेहमी टिकतं. तो तिचा हात हातात घेऊन म्हणाला, माझं आयुष्य तुझ्या या संयमाचं ऋणी राहील. सोयराबाई आणि धाराचं नातं आता पारंपरिक सासू सुनेसारखं नव्हतं, ते मित्रत्वाचं झालं होतं, ज्यात एकीने दुसरीला खोटं शिकवलं आणि दुसरीने सत्य शिकवलं. कधी कधी सोयराबाई म्हणायच्या, मी तिला नाटक शिकवलं, पण ती दिग्दर्शिका झाली. आणि दोघी हसून एकमेकांना मिठी मारायला लागल्या. स्वतःच्या चुका कबूल करणं हे कमजोरीचं नाही, तर परिवर्तनाचं लक्षण असतं. आज माझ्या सुनेचं यश हे फक्त तिचं नाही, तर त्या सगळ्या सासूबाईंना दाखवलेला आरसा आहे, ज्या अजूनही नाटक करतायत आणि सत्य नाकारत आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कॉमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.